एक वाटी बाजरीचं पीठ, त्याच्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर एक चमचा बेसन पीठ, त्याच्यानंतर तीळ, दोन चमचे तीळ, त्याच्यानंतर ओवा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकून त्यात मिक्स करून घ्यायची. चवीनुसार तुम्हाला आहे तेवढं मीठ टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर जिरं पूड टाकायची. तिखट तुम्हाला जो जे काही तिखट लागतं ते टाकून, लाल तिखट हे सर्व टाकून घ्यायचं, हळद आणि त्याच्यानंतर चिंच टाकून घ्यायचे आणि ही पूर्ण एकजीव करून घ्यायचं. दररोज तेच तेच भाज्या खाऊन कंटाळा येतो, पण ही साधी सोपी रेसिपी ट्राय करायची, काहीतरी नवीन. ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून त्याला पिठाचा गोळा मळून घ्यायचा. बघू शकताय झालेला आहे पिठाचा गोळा, मस्तपैकी आपल्याला झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला थापून घ्यायचा आहे. मस्त सुती कपडा घ्यायचा, त्याच्यावरती पाणी टाकून ओला करून घ्यायचा, कारण की चिकटणार नाही खाली, त्याच्यामुळे. आता पिठाचा गोळा घेऊन जमतील तसे थापून घ्यायचं.